आज आम्ही निघालोय म्हणजे माझ्या माहेरच्या आज म्हणजे माझं माहेरघरच म्हणलं तरी चालेल. तर माझ्या माहेरच्या शेजारी म्हणजे एवढी मोठी दोन अशी देवस्थानं येतं. तर पहिलं म्हणजे ते म्हणजे खंडोबा, आपल्या म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचा म्हणजे लाडकं दैवत म्हणजे खंडोबा. तर ते आमच्या एकदम असं म्हणजे माझं माहेरगावच ते. तर म्हणजे शेजारी एकदम आमचं रोजचं दळणवळण ते माहेरचं. तर चला आज खंडोबा दर्शन घेण्यासाठी निघाले. तर चला तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा तिथं.
चला आता खंडोबाला जायचं म्हणलं की 9 लाख पायऱ्या चढायच्या. आता एवढा मोठा आनंद झाला आहे कृतिकाला आणि मला सुद्धा, कारण लहानपणापासून एवढ्या पळत पायऱ्या चढउतार करणं खूप असं सोपं <laughs> वाटायचं आणि अजूनसुद्धा वाटतं. मन एकदम आज आत्तासुद्धा म्हणजे म्हणजे असं भरून येत होतं की आता खंडोबाला निघालो आहे. खंडोबाचा गड चढणं म्हणजे खरं भाग्य आहे. त्याच्यासारखं भाग्य एवढं मोठं म्हणजे मिळणं खरंच एवढं सुखदायक आहे. आणि आमचं म्हणजे माहेरचं कुलदैवत, सासरचं कुलदैवत आणि आमचं तुम्हाला मी सांगितलं माहेरचं तर रोजचं दळणवळण तिथलंच. तर एवढ्या म्हणजे पवित्र ठिकाणी माझासुद्धा जन्म झालेला आहे. तर नेहमीच आशीर्वाद असतो खंडोबा रायांचा आणि आपल्या मोरेश्वरचा गणपतीचा, कारण कारण हे दोन्ही स्थानं जे आहेत त्यांच्या मी मध्ये आहे माझं माहेर. तर चला खंडोबाला आल्यावर भंडार खोबरं उधळण्यासाठी पहिलं भंडार खोबरं घेतलं खाली पायथ्याशीच. भंडार खोबरं हे उधळावंच लागतं yolkot yolkot Jay Malhar म्हणत, कारण त्याच्याशिवाय म्हणजे हेच नाही, आपली म्हणजे जी इच्छा आहे किंवा आपलं जे दर्शन आहे ते अपूर्ण आहे. 9 लाख पायऱ्या आता आम्ही नाही, जे खुद्द जेजुरीतून तिथून येतात ना तिथून म्हणजे भरपूर अशा पायऱ्या आहेत, 9 लाख पायऱ्या म्हणलं जातं का तर म्हणजे आपल्या भाविकांचं सर्वांचं ते एक म्हणजे पवित्र एक प्रतीक मानलं जातं, जयघोष केला जातो. तर चला आता आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली. बरेच टप्पे आहेत वर चढण्यासाठी. आता आम्ही मध्यम टप्पा निवडला आहे. ज्यांना कोणाला गुडघ्यांचा पायांचा त्रास आहे गाडीसुद्धा वर जाते. तर आम्ही तिघं आता निम्म्या टप्प्यापर्यंत तरी आलो आहे, पण एवढं भारी वाटतंय, मन आत्ताच असं होतं म्हणजे एकदम असं आनंदी होऊन गेलं आहे ना. आणि सगळ्यात जर महत्त्वाचं सांगायचं झालं ना तर प्रत्येक नवीन जोडी आमच्या इकडची लग्न झाल्यावर खंडोबाची म्हणजे खंडोबाचा आशीर्वाद घेतल्याशिवाय संसाराला सुरुवात करत नाहीत. नंतर जागरण गोंधळ हे केलं जातं. तर 5 पायऱ्यावर चढताना नवरदेवाने नवरीला उचलून घ्यायचे असतात, अशी आमच्या इकडची प्रथा आहे. तर महाराष्ट्रातलेच नाही तर बरेच लांबचे सुद्धा आता भाविक इथं म्हणजे यायला लागलेत. एवढे हे प्रसिद्ध स्थान आहे खंडोबाचं, मार्तंडाचं. तर मार्तंड मल्हार पण असं म्हणलं जातं का म्हणजे राक्षसाचा वध केला होता मार्तंड, त्यामुळं मार्तंड असं मल्हार असं पण नाव आहे. तर आमच्या यांचं बघा काय भंडार खोबरं उधळतात. मी बघा yolkot yolkot Jay Malhar असं म्हणत भंडार खोबरं उधळायचं असतं. पूर्ण अंग सगळं सगळ्यांचं असं न्हावून जातं म्हणजे भंडाऱ्याने एकदम असं भारी वाटतं ना. आणि पूर्ण भंडारा म्हणजे जो उधळलेला असतो ना, जणू काही सोन्याची किरणांची उधळण चालली असंच सगळ्यांना इथं अनुभव येत असतो. ज्यावेळी आपण इथं प्रत्यक्षात येतो ना, इथला अनुभव घेणं ना म्हणजे खरंच इतका अविस्मरणीय असतो ना, खूप सुखदायक असतो. ज्यावेळी तुम्ही इथं प्रत्यक्षात याल त्यावेळी. तर इथं मेन असं बघा म्हाळसा मातेचं स्थान आहे. तर इथंसुद्धा मी ओटी ही भरून घेतली. खूप छान वाटत होतं. आता ही सप्तपदी आहे, हातांची सप्तपदी. पूर्वी याला आवरण नव्हतं. तर हातांची सप्तपदी म्हणजे काय, तर हे खंडोबाराया म्हाळसा माते, तुमचा जसा संसार आनंदाचा सुखाचा आणि शेवटपर्यंत झाला तसाच आमचा सुद्धा संसार आनंदाचा सुखाचा आणि शेवटपर्यंत कडाला जाऊ दे असं म्हणत ती हातांची सप्तपदी करायची असते. तर एकदम असं म्हणजे एकदम अशी वेगळीच अशी अनुभूती आल्यासारखं वाटत होतं. तर चला पूर्ण वेढा मारून आलो, एकदम असं छान दर्शन पण झालं. पण आत तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, कुठंच अलाउड नसतं फोटोशूट वगैरे काहीच. ज्यावेळी तुम्ही कोणी प्रत्यक्षात याल त्यावेळेस तुम्हाला समजेल की म्हणजे इथला अनुभव काय असतो तो. गडावर तुम्ही ज्यावेळेस गड चढून याल त्यावेळी तो शब्दात सांगणं म्हणजे अशक्यच आहे. तर इथं बघा म्हणजे ज्योती तिथं तेल असं जाळलं जातं का तर आपल्या मागच्या सर्व इडापिडा जाऊ दे, हे खंडोबाराया आणि तुझ्यासारखा आमचा संसार होऊ दे, आम्हाला आशीर्वाद दे. तर अशी मनोभावे म्हणजे प्रार्थना करायची. तर कधी कधी आम्ही घरूनसुद्धा म्हणजे तेल आणतो आणि कधी नाही झालं तर इथूनसुद्धा घेतो. तर सगळं असं दर्शन झालं. कृतिकाने सुद्धा बघा तेल ज्योतीत म्हणजे घातलं.
एवढं भारी असं वाटत होतं ना, मन असं भरून आल्यासारखं वाटत होतं. आता पाठीमागून व्ह्यू बघा एवढा छान वाटतोय. खाली तळंसुद्धा आहे. आणि मगाशी मी तुम्हाला जो व्ह्यू दाखवला तिथंसुद्धा म्हणजे धरण दिसत होतं, नाझरे धरण, तर तेच आमच्या वडिलांच्या शेतीला भिजवण्यासाठी पाणी जातं. तर एवढं सुंदर वाटत होतं एवढं वातावरण. खरंच तुम्ही कोणी जरी आला नसाल तरी एकदा तरी खंडोबाला येऊन जा आणि खंडोबाचा आशीर्वाद घ्या. तर जाता जाता खंडोबारायाचं अजून एकदा दर्शन घेतलं आणि आता परतीचा प्रवास सुरू केला. आता गर्दी पण भरपूर एवढी वाढायला लागली. आणि ज्यांना म्हणजे इथं जागरण गोंधळ सुद्धा होतात, ज्यांना कोणाला खंडोबात करायचं आहे ते तिथं चिंचबनात पलीकडं तिथंसुद्धा सोय आहे. सगळी व्यवस्थित अशी सोय आहे, राहणाऱ्यांसाठी सुद्धा सोय आहे. आणि पवित्र हे खंडोबाचं स्थान जेवढं आहे ना तेवढंच आपल्या मनाला सुद्धा एक वेगळीच अशी अनुभूती म्हणजे देऊन जातं. कारण बरेच फिल्म स्टारवाले सुद्धा इथं नवीन लग्न झाल्यावर पाया पडायला येतात, आलेत सुद्धा. तर चला यांना बघा पेरू खायचा आहे कृतिकाला यांना, तर मी सुद्धा त्यांच्याशी पेरूचा आनंद लुटला. प्रत्येक भाविक हा इथून भंडार खोबरं घरी घेऊन म्हणजे घेतल्याशिवाय जात नाही. तर आम्ही सुद्धा म्हणजे आम्ही तर घेतलं होतं भंडार खोबरं हे ते. आता कृतिकाला काही प्रसाद घ्यायचा होता, तर चला आता तुम्हाला म्हणलं अगोदरच माहेरच्या शेजारी रोजचं दळणवळण. आता माहेरात पोचलो थेट तिथून खंडोबातून दर्शन घेऊन. माहेरात यायचं कारण ते सुद्धा तुम्हाला पुढं सांगते. आता पहिली म्हणलं चला लिंब तोडून घेऊया, कारण अंधार पडायला येईल. दिवाळीतली नेली होती लिंब इथनंच, अजून आहे शिल्लक, पण चला चला म्हणलं अजून आलोय तर घेऊनच जावी. त्यामुळे आईने मला इथं तारेची आकडी दिली होती. आई बोलली की तारेच्या आकडीने काढ. आता पूर्वी आमच्या वडिलांची मोठी अशी लिंबोणीची बाग होती, चांगली भरपूर लिंब असायची, रसाळ. हे सुद्धा आता ती काढून टाकली बाग, आता बरेच वर्ष झालं. आता हातरून तर बघा किती झाले. मी शोधत होते खालची लिंब चांगली आहेत का, पण नको म्हणलं, जास्त अशी पकलेली होती आणि दबत होती, म्हणून मला नको झाडाचीच तोडून घ्यावीत. मग एवढी भरपूर लिंबसुद्धा म्हणजे लिंबाला दोनच झाडं आहेत, पण मी थोडीफार काढली, थोडीशी अशी कच्चाटत घेतल्यात, म्हणलं टिकतील, पण रसाळ भरपूर लिंब आहेत. आता बघा नको म्हणत असताना भावाने वहिनीने आणि आईने ऐकलं नाही आणि जेवणाचा राडा घातला. आता इथंच आम्हाला अंधार झाला. आता जायचं म्हणलं की आपल्या भारतीय परंपरेनुसार एकमेकांना हळदी कुंकू लावायचा हा म्हणजे सगळ्यात मोठा मान. आता इथं हळदी कुंकू लावूनच चालू आहे. आता एवढी आता भीती वाटते पुढचं, कारण आता अंधार पण पूर्ण झाला आहे आणि आता सगळे राहा म्हणत होते, पण नको म्हणलं, कारण ज्याचं त्याची आपली कामं घरी गेलेलं बरं. आता मोरगाव रूटने जाणार होतो, त्यामुळं पण तिथून पुढचं पण तुम्हाला सांगते. आणि बघा आता वहिनींनी नको म्हणत असताना परत पाया पडलं. आता चला, आता मेन कारण हा का आमचा भाचा भाच्याला भेटण्यासाठी आले होते, पण म्हणलं पूर्ण दिवस इथंच जाईल, चला खंडोबाला सुद्धा जाऊन यावं. खंडोबाला सुद्धा जायचं होतं. मग परत एकदा भाच्याची भेट घेतली, काळजी घे म्हटलं. चला त्याला वाटत होतं इथंच राहावं आत्यानी एक दिवस तरी, पण नको म्हणलं जाऊ दे आता आत्याला घरी. आता मोरगाव रूटनं निघालो, मेन आहे हायवे, पण मोरगावपर्यंत काहीच भीती वाटली नाही. तिथनं पुढचा रस्ता थोडा डेंजर होता, भीती वाटत होती. मग काय खंडोबाचं, स्वामींचं, विठ्ठलाचं आणि शंभूनाथांचं नाव घेत घेत पोचलो एकदाचं गावात. मग आमच्या कृतिकाला म्हणलं चला आईस्क्रीमची पार्टी करूया. मग काय घरी पोचलो, पण हातपाय धुवायच्या अगोदर देवाला देव्हाऱ्यात आमच्या जी खंडोबाचा बुदली आहे आणि जो कोटमा आहे, देवटी आहे, सगळ्यांना देवांना सगळ्यांनाच खंडोबाला खंडोबाची मूर्तीसुद्धा आहे. तर सगळ्यांना भंडार खोबरं पहिल्यात अगोदर वाहिलं, पाया पडले, नंतरच मग आता म्हणलं फ्रेश व्हायचं. तर चला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा.